तर भरपूर असं स्टफिंग भरून आज बनवणार आहे मी paneer Paratha. अगदी मुलायम आणि क्रीमी असं टेक्स्चर असणार आहे या पराठ्यामध्ये. प्रोटीनयुक्त हा पराठा आहे, अगदी हेल्दी, लहान मुले तर आवडीने खातील असा पराठा बनवल्यानंतर. पनीर तर दुधापासून बनलेले असते, त्याच्यामुळे आपल्या आरोग्यासाठी पनीर अत्यंत महत्त्वाचं आहे.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांचा डबा असो, तर आपल्याला प्रश्न पडतो की काय बनवायचं मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी. तेच तेच पदार्थ पण नाश्त्याचे आपण बनवून खाऊन कंटाळा येतो, मग थोडंसं वेगळा बदल पण केला पाहिजे आपल्या नाश्त्यासाठी व मुलांच्या डब्यासाठी. तर मी आज बनवते झटपट बनणारा पराठा, तो म्हणजे paneer Paratha. तर भरपूर असं पनीरचं स्टफिंग घालून मी पराठा बनवणार आहे. अगदी टेस्टी आणि क्रीमी असं हे पराठा लागणार आहे. तर लहान मुलांना तर नक्कीच आवडेल आणि तुम्ही नाश्त्यासाठी कधी पण बनवू शकाल. चला तर मग आता paneer Paratha बनवायला सुरुवात करूया.
तर पहिल्यांदा आपण पराठ्याचं पीठ मळून घेऊया. तर इथे मी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे मैद्याचं. तर मैदा घेतलेला आहे मी, 1 कप मैदा घ्यायचा आहे आणि 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही नुसता मैद्याचा पण पराठा बनवू शकता किंवा नुसता गव्हाच्या पिठाचाही बनवू शकता. तरी मी इथे दोन्हीही पिठांचा वापर करत आहे. तर इथे मी नंतर तूप घातलेलं आहे 2 चमचे आणि चवीपुरतं मीठ. तूप आपल्याला थंडच घालायचं आहे, गरम करायचं नाही. तर आता आपण हे तूप आणि मीठ घालून मिक्स करून घेऊया आणि हे मस्त असं चोळून घेऊया, म्हणजे तूप सर्व पिठांना लागेल. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर थोडंसं पाणी घालून आपण आता मस्त असा कणकेचा गोळा करून घेऊया. म्हणजे आपण चपातीचं पीठ कसं मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैलसर पण नाही. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान मळून घेऊया. तर हा पराठा अतिशय पौष्टिक लागतो. तर लहान मुलांच्या डब्यासाठी तुम्ही हा पराठा बनवून देऊ शकता. तर आता कणिक आपली छान मळून होत आलेली आहे. तर पाणी घालून मस्त अशी कणिक मळून घेईल तेवढी कणिक छान भिजेल. आता वरतून आपण थोडंसं तेल लावून एकसारखा गोळा करून घेऊया आणि 15 ते 20 मिनिटे कणिक छान झाकून ठेवूया. म्हणजे कणिक छान भिजते तोपर्यंत आपण पनीरचं स्टफिंग बनवूया. पराठ्याचं स्टफिंग बनवायचं आहे. तर आता आपण बाजूला ठेवून देऊया. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे पनीर आणि हे सर्व स्टफिंगचं साहित्य, मसाले नंतर मी ॲड करताना दाखवतेच. तर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर फ्रेश पनीर इथे वापरायचं आहे आणि कांदा, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या आणि पुदिना आणि अद्रक एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण पेस्ट बनवणार आहोत. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालूया हिरव्या मिरच्या. तर आपल्या टेस्टनुसार हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. तर लसूण थोडासा, हिरवी मिरची थोडीशी, अद्रक थोडंसं घेतलेलं आहे आणि इथे मी कोथिंबीरची देठे वापरलेले आहेत. याची पेस्ट बनवून घेऊया. तर मी यामध्ये पुदिन्याचा वापरही करत आहे. अतिशय टेस्टी लागतो पुदिना घातल्यामुळे पराठा. तर पेस्ट आपली मस्त जाडसर तयार आहे. तर आपल्याला अशा पद्धतीचीच हवी आहे जाडसर पेस्ट. तर आता आपल्याला paneer किसून घ्यायचं आहे. तर paneer इथे आपण आता किसून घेऊया. तर मी 2 भाग केलेले आहेत पनीरचे, कारण की आपल्याला एवढं मोठं paneer एकदम किसता येणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला paneer छान किसून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे paneer 200 ग्रॅम इथे घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता, पण जेवढं जास्त paneer घेईल पराठ्यामध्ये स्टफिंग भरेल तेवढा पराठा मस्त असा आपला क्रीमी लागणार आहे. नंतर इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. नंतर इथे थोडीशी हळद घालायची आहे अर्धा चमचा. नंतर गरम मसाला अर्धा चमचा घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि इथे मी हातावरती थोडासा ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, तो असा हातावरती चुरून घालायचा आहे. आणि नंतर इथे मी थोडीशी आमचूर पावडर घालत आहे. आणि जी पेस्ट आपण बनवलेली होती ती आता पेस्ट 1 ते 1.5 चमचा इथे घातलेली आहे. आणि नंतर मी इथे लाल मिरची पावडर अगदी थोडीशी घालत आहे, कारण आपण हिरवी मिरचीही वापरलेली आहे. नंतर इथे काही पुदिन्याची पाने बारीक चिरून घातलेली आहेत. जर तुम्हाला घालायची नसतील पुदिन्याची पाने तर घालू नका. तर आता हे स्टफिंग मस्त मिक्स करून झालेलं आहे. तर तयार आहे आपलं पराठ्याचं स्टफिंग पनीरचं. तर आता आपली इकडे कणिक पण छान भिजलेली आहे. तर एकसारखी मळून घेऊया पुन्हा एकदा, म्हणजे पराठे आपले मस्त असे लाटता येतील. तर आता आपण पराठे बनवूया. तर एक छोटासा गोळा घेतलेला आहे. तर पिठामध्ये बुडवून आपण आता याची पारी बनवूया आणि स्टफिंग भरूया. जेवढं तुम्हाला स्टफिंग भरायचं आहे तेवढं तुम्ही इथे पनीरचं स्टफिंग भरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणाचा गोळा भरतो तसंच हे स्टफिंग भरायचं आहे. आता हे फोल्ड करून घेऊया. आणि हा पराठा थोडासा जाडसरच असतो, कारण की स्टफिंग भरलेला आहे म्हटल्यानंतर जास्त पातळ लाटायचं नाही, नाहीतर तो फुटला जातो, त्या पनीरचं स्टफिंग बाहेर येऊ शकते. म्हणून आपल्याला हळूवारपणे लाटून घ्यायचा आहे पराठा आणि थोडासा जाडसर ठेवायचा आहे. तर बघू शकता जास्त प्रेस करायचं नाही, कारण की आपण यामध्ये कांदा वापरलेला आहे, त्यामुळे स्टफिंग बाहेर येऊ शकतं. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर साईज बघू शकता. तर इकडे मी तवाही गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम मस्त झालेला आहे. तर यावरती आता आपण तूप सोडूया. तर इथे मी पराठा भाजताना तुपाचा वापर करणार आहे. तुपामुळे खमंग आणि टेस्टी पराठा लागतो. तुम्ही इथे बटरचाही वापर करू शकता. तर आता आपण खालची बाजू वरती करूया.
तर आता आपण भरपूर असं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यानंतर दोन्हीही बाजूनी खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा प्रेस करत करत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर हा पराठा फुगला जातो पण थोडासा फुटला जातो, कारण की त्यामध्ये कांदा घातलेला असतो, त्यामुळे तो पूर्णपणे फुगत नाही. जर कांदा तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, नुसतं पनीरचं स्टफिंग भरू शकता मसाले घालून. तर अशा पद्धतीने आपला मस्त असा खरपूस पराठा भाजत आलेला आहे आणि तूप भरपूर लावल्यामुळे अतिशय टेस्टी लागणार आहे हा पराठा. तर आता हा पराठा काढून घेऊया. तर कलर बघू शकता तुम्ही पराठ्याचा, मस्त असा गुबगुबीत पराठा तयार झालेला आहे. तर आता मी दुसराही पराठा लाटून घेतलेला आहे. तर दुसराही पराठा मस्त असा खमंग खरपूस भाजून घेऊया. तर तूप भरपूर लावायचं आहे तेव्हाच पराठा आपला मस्त लागणार आहे. तर मी थोडासा जास्तच भाजते कारण की मला खरपूस पराठे खूप आवडतात. तर अशा पद्धतीने आपण पराठे सर्व भाजून घेऊया. तर बघू शकता जाडसर लाटल्यामुळे गुबगुबीत असे पराठे बनले जातात. तर आता दुसराही पराठा छान भाजलेला आहे. आता तिसराही पराठा मस्त असा भाजून घेऊया. तर मी सर्व पराठे बनवून घेतले आहेत आधीच आणि एकदम भाजायला सोपे जातात, म्हणजे सर्वांना गरम गरम द्यायला सोपे पडतात पटकन. तर अशा पद्धतीने आपण सर्व पराठे इथे मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर स्मेल मस्त सुटलेला आहे घरामध्ये पनीरचा. तर सर्व करूया आपण आता प्लेट. तर कलर पण तुम्ही बघू शकता, एक सारखे सर्व पराठे झालेले आहेत. स्टफिंग भरल्यामुळे मस्त असे दिसत आहेत गुबगुबीत. तर तुम्ही या पराठ्यासोबत लोणचं खाऊ शकता किंवा सॉस खाऊ शकता किंवा दही पण खाऊ शकता किंवा तुम्ही खोबऱ्याची चटणीही बनवून खाऊ शकता. जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही बनवून यासोबत खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले सर्व पराठे एकसारखे झालेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत, आतून स्टफिंग एकसारखं सेट झालेलं आहे आणि वरतून कलर पण तुम्ही बघू शकता, असे खरपूस भाजलेले आहेत आणि स्टफिंग पण बरोबर भरलेलं आहे, कुठेही फुटलेला नाही एकही पराठा. तर वरती आता आपण थोडंसं लोणचं ठेवूया. तो लोणच्यासोबत अतिशय टेस्टी लागतो, चटपटीत हा पराठा लागतो. जर तुम्हाला काहीच खायचं नसेल त्यासोबत तर नुसता असा तुम्ही कोरडा पराठा खाऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल तशा पद्धतीने तुम्ही पराठे खाऊ शकता. तर मी हा कट केलेला आहे पराठा बाजूने, बघू शकता तुम्ही स्टफिंग आतील जसं आहे तसं सेट झालेलं आहे. वरच्या बाजूलाही स्टफिंग लागलेलं आहे आणि खालच्या बाजूला पण लागलेलं आहे. तर एकसारखं स्प्रेड झालेलं आहे गोल राऊंडमध्ये तुम्ही बघू शकता. अगदी मऊसूत ओटाने खाईल असा हा पराठा झालेला आहे मुलायम. तर मस्त असा हा पराठा लागणार आहे. तर छोट्या मुलांना तर खूप आवडेल अशा पद्धतीने तुम्ही बनवला तर खूप काही साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये झटपट हा पराठा बनला जातो. तेच तेच खाऊन पण मुलांना कंटाळा येतो. मग कधी कधी तुम्ही अशा प्रकारे हे पराठे बनवून मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्यालाही तुम्ही बनवून खाऊ शकता. तर तोडताना समजत आहे किती मुलायम असा मस्त सॉफ्ट झालेला आहे. अप्रतिम टेस्ट झालेली आहे या पराठ्याची.
तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करायलाही विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.